आज आपण बऱ्याच आजारांवर रामबाण उपाय असणारी कडीपत्त्याची चटणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. पदार्थाला स्वाद आणि चव आणण्याबरोबरच कडीपत्त्याचे खूप असे अनेक फायदे आहेत. या कडीपत्त्यामुळे आपल्या बऱ्याच तक्रारी दूर होण्यास मदत होते आणि सोबतच कडीपत्त्यामध्ये असणारे गुणधर्म केस, त्वचा किंवा पोटाच्या तक्रारी यासारख्या अनेक समस्यांवर उपयुक्त ठरते. आपण हा कडीपत्ता भाजी किंवा आमटीत किंवा फोडणीत घातला तरी आपण तो बाजूला काढून टाकतो, त्यामुळे पदार्थाला त्याचा स्वाद तर येतोच, पण प्रत्यक्षात कडीपत्ता पोटात जातच नाही. तुम्ही अशा प्रकारे ही स्वादिष्ट आणि खमंग कडीपत्त्याची चटणी बनवली आणि रोजच्या आहारामध्ये तुम्ही जरी एक चमचा या चटणीचा तुम्ही आहारामध्ये समावेश केला तर तुम्ही बऱ्याच आजारांपासून दूर राहू शकता. तर नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला जर हा व्हिडिओ कोणत्याही क्षणी जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर जे चटणीसाठी साहित्य लागणार आहे ते आपण या पॅनमध्ये भाजून घेणार आहोत, म्हणजेच परतून घेणार आहोत. आता हे सर्व जिन्नस भाजून घेण्यासाठी अगोदरच या पॅनमध्ये दोन पळीभर तेल हलकसं गरम करून घेतलेलं होतं आणि साधारण एक चमचा जिरे यामध्ये टाकलेले आहेत आणि ते मस्त असे तडतडू दिलेले आहेत. आणि सोबतच नाश्त्याच्या चमच्याने यामध्ये साधारण चार चमचे मी शेंगदाणे मस्त असे मंद आचेवर परतून घेणार आहे. आणि परतून घेताना याचा जास्त रंग बदलू द्यायचा नाही. मीडियम फ्लेमवर हे शेंगदाणे खरपूस होईपर्यंत या तेलामध्ये चांगले असे परतून घ्यायचे. आपण ही चटणी बनवताना जे काही साहित्य वापरणार आहोत ते आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे. रोज काय आपण याचा आहारामध्ये समावेश करत नाही. जर एकदाच तुम्ही या साहित्याचा वापर करून जर ही खमंग चटणी बनवली तर रोजच्या आहारामध्ये एक चमचा वापर करून तुम्ही बऱ्याच आजारांपासून सुटका मिळवू शकता. शेंगदाणे खरपूस आणि हलकासा रंग बदलेपर्यंत मस्त असे भाजून घेतल्यानंतर इथे मी सारख्या चमच्याने चार चमचे जवस घेतलेली आहे. आता ही जवस देखील मंद आचेवर याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत आणि याच्यातून हलकासा सुगंध दरवळेपर्यंत मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. पण गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून हे भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर यांचा लगेचच रंग बदलू शकतो. आणि सोबतच सारख्या चमच्याने इथे मी तीन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता हे जवस आणि तीळ याच्यामधून आपल्याला व्हिटॅमिन डी किंवा तुम्हाला जर कॅल्शियमची कमतरता असेल किंवा रक्ताची जरी कमतरता असेल किंवा तुम्हाला सांधेदुखी, गुडघेदुखी किंवा हाडे दुखणे यांचा त्रास असेल तर याच्या सेवनाने तुमचे सर्व आजार कमी होतील. आणि रोज काय आपण एक चमचा तीळ आणि एक चमचा जव जवस खाऊ शकत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने या पदार्थांचा तुम्ही चटणीमध्ये आवर्जून समावेश केला तर सहजतेनं हे पदार्थ तुमच्या पोटात जातील. आता तीळ हलक्याशा मंद आचेवर आणि जवस देखील हलक्याशा मंद आचेवर चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आणि सोबतच यामध्ये मी नाश्त्याच्या चमच्याने अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. आता हो हा ओवा देखील यासोबतच मस्त असा परतून घ्यायचा. हा ओवा यामध्ये वापरण्याचं कारण की रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला पोटाचे देखील विकार होत असतात.
तर हे पोटाचे विकार होऊ नये, आपण जे अन्न खातो ते लवकर पचावं यासाठी इथे मी ओव्याचा वापर केलेला आहे. हा ओवा देखील मंद आचेवर या सर्व साहित्यासोबत मस्त असा भाजून घ्यायचा आहे. आता या ओव्यासोबतच तुम्ही इथे बडीशेपचा देखील वापर करू शकता, पण इथे मी बडीशेपचा वापर केलेला नाही. आता सर्व जिन्नस छान असे परतल्यानंतर इथे मी नाश्त्याच्या चमच्याने पाच चमचे किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनट देखील वापरू शकता. खोबरं देखील मंद आचेवर या सर्व साहित्यासोबत चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं भाजण्यास जास्त काही वेळ लागत नाही. जर तुम्ही अगोदरच सर्वात अगोदर जर हे खोबरं भाजून घेतलं तर याचा लगेचच रंग बदलू शकतो आणि हे जास्त प्रमाणात देखील भाजलं जाऊ जाऊ शकतं, त्यामुळे चटणीची हलकीशी चव देखील बदलू शकते. त्यामुळे यामध्ये मी नंतर खोबऱ्याचा वापर केलेला आहे. आता खोबरं देखील तुम्ही पाहू शकता याचा हलकासा रंग बदललेला आहे आणि कच्चेपणा देखील निघून गेलेला आहे. आता तिखटपणासाठी इथे मी पाच ते सहा सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजेच वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला पाहिजे तर या स्टेजला तुम्ही इथे लाल तिखटाचा देखील वापर करू शकता. मिरची देखील या सर्व साहित्यासोबत छान अशी भाजून घ्यायची आहे, पण भाजताना जास्त घाई करायची नाही आणि गॅसची फ्लेम कुठेही जास्त ठेवायची नाही, नाहीतर हे सर्व जिन्नस हलकेसे तळाशी लागू शकतात आणि लगेचच यांचा रंग बदलू शकतो आणि जर हे जास्त प्रमाणात भाजले गेले तर चटणीची देखील चव बिघडू शकते. आता तुम्ही पाहू शकता मिरच्यांचा देखील हलकासा रंग बदललेला आहे आणि कच्चेपणा निघून गेलेला आहे. आणि सर्व जिन्नस छान भाजून घेतल्यानंतरच यामध्ये कडीपत्त्याचा वापर करायचा आहे. तर साधारण इथे मी एक वाटी भरून कडीपत्ता घेतलेला आहे. आता हा कडीपत्ता इथे मी फ्रेश घेतलेला आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून आणि स्वच्छ सुती कपड्याने पुसून घेतलेला आहे आणि नंतरच हा यामध्ये टाकलेला आहे. आता हा देखील या सर्व साहित्यासोबत मंद आचेवर चांगला परतून घ्यायचा आणि हा कडीपत्ता जसा जसा भाजला जातो तसा तसा तो क्रिस्पी होत जातो. तो हा कडीपत्ता क्रिस्पी होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. आता रोजच्या भाजीमध्ये आपण कडीपत्त्याचा वापर करतो, पण कडीपत्ता आपण आपल्या आहारामध्ये समावेश करत नाही, तो खाताना आपण ताटाच्या बाहेर काढून टाकतो. तर अशा पद्धतीने या कडीपत्त्याची तुम्ही जर चटणी केली तर सहजतेनं हा कडीपत्ता आपल्या पोटामध्ये जातो. आता तुम्ही पाहू शकता हा कडीपत्ता देखील क्रिस्पी होईपर्यंत मस्त असा मी भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व साहित्य गार झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. आता हे मी पाच ते दहा मिनिटांसाठी गार होण्यासाठी साईडला ठेवून देणार आहे आणि सर्व साहित्य गार झाल्यानंतर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपण जे सर्व साहित्य भाजून घेतलेलं होतं गार झाल्यानंतर पूर्णपणे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचं आणि शक्यतो हे गरम असताना मिक्सरला वाटून घ्यायचं नाही, पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. अगोदर यामध्ये आपल्याला काही साहित्य टाकायचं आहे. यामध्ये आपण लसूण टाकलेला नव्हता, तर इथे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि सोबतच या चटणीला मस्त असा रंग यावा यासाठी इथे मी एक चमचा लाल तिखट आणि सोबतच छान असा रंग येण्यासाठी सोबतच इथे मी थोड्याशा हळदीचा वापर केलेला आहे आणि सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ टाकून मिक्सर चालू बंद चालू बंद करत याचं थोडंसं जाडसर असं वाटण तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे मस्तपैकी सर्व आजारांवर रामबाण उपाय असलेली बहुगुणी आपली इथे कडीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर केसांची समस्या असेल, हाडदुखी असेल किंवा सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी किंवा तुम्हाला जर नेहमी थकवा येत असेल, जर अशासारख्या भरपूर आजारांचा तुम्हाला जर सामना करावा लागत असेल तर अशा पद्धतीने या साहित्याचा वापर करून तुम्ही खमंग चविष्ट ही चटणी तयार करू शकता. आणि तुम्ही साधारण एक ते दोन महिने हवाबंद डब्यात ही चटणी स्टोअर करून ठेवू शकता आणि रोज एक चमचा जेवणासोबत खाऊ शकता. खायला देखील खूपच भारी लागते. तर अशा पद्धतीने ही चटणी तुम्ही नक्कीच बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि रोजच्या आहारामध्ये समावेश केला तर तुम्हाला काय फरक जाणवला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.